रत्नागिरीतील ऐतिहासिक थिबा राजाकालीन बुद्धविहाराची जागा बौद्ध समाजाच्या ताब्यात मिळावी आणि आरक्षित धार्मिक स्थळावर सुरू असलेली कम्युनिटी सेंटर बांधकाम प्रक्रिया तत्काळ रद्द करण्यात यावी या मागणीसाठी सोमवारी आंबेडकरी जनतेकडून विराट मोर्चा काढण्यात आला. थिबा राजाकालीन बुद्धविहार बचाव संघर्ष समितीच्या वतीनं या आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. बुद्धविहार आमच्या हक्काचा आहे, तो आम्हाला परत द्या अशा घोषणांनी रत्नागिरीचं वातावरण दुमदुमून गेलं. मोर्चाची सुरुवात थिबाकालीन बुद्धविहाराच्या परिसरातून सकाळी साडे अकराच्या सुमारास त्रिसरण आणि पंचशील घेत करण्यात आली. यावेळी भंते सुमेध बोधी आणि भिक्खू संघाच्या उपस्थितीत धार्मिक विधी पार पडले. मोर्चाचं नेतृत्व समितीचे अध्यक्ष एल व्ही पवार, कार्याध्यक्ष अनंत सावंत, सचिव अमोल जाधव, उपाध्यक्ष प्रकाश पवार, दीपक जाधव तसंच बौद्ध समाजातील असंख्य नागरिकांनी केलं. रत्नागिरी तालुक्यासह जिल्हाभरातून आलेल्या आंबेडकरी बांधवांनी या मोर्चात उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. मोर्चा थिबाकालीन बुद्धविहार येथून जेल रोड मार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ पोहोचला. या ठिकाणी डॉक्टर आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. घोषणांच्या गजरात जिल्हाधिकारी कार्यालयाकडे मोर्चाचं रूपांतर झालं. जिल्हाधिकारी मनोज जिंदाल यांना संघर्ष समितीच्या वतीनं निवेदन सादर करण्यात आलं. प्रहार डिजिटलसाठी दुर्गेश पिलणकर, रत्नागिरी.